नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला ते जे लाल चणे असतात ना त्याचे मी तुम्हाला लाडू बनवून दाखवणार आहे. तर ते लाल चणे मी भाजून जात्यावर त्याची भरड करून घरघंटीवर ना लावून हे असं पीठ करून घेतलं आहे त्याचं. तर हे पीठ आहे पाचशे ग्रॅम, म्हणजे अर्धा किलो पीठ आहे हे. हे मी सुकं खोबरं घेतलं आहे शंभर ग्रॅम. हे पन्नास ग्रॅम हे आहे शेंगदाण्याचं कूट आहे, ते अजून कमी पडलं म्हणून मी अजून शेंगदाणे घेतले आहेत. तर हे भाजून मी याचा अजून कूट करणार आहे. हे तीळ घेतले आहेत, पांढरे तीळ, तुमच्याकडे काळे असले आणि काळे घेतलात तरी चालतं. दोन चमचे तीळ घेतले आहेत. हे ड्राय फ्रूट्स घेतले आहेत. हे मगज घेतले आहेत. हे वेलची घेतली आहे, कुटून घेतली आहे, मी पूर्ण नाही केली आहे. ही मी जायफळ पूड घेतली आहे आणि ही सुंठ पूड घेतली आहे. आणि हा तीनशे ग्रॅम मी काळा गूळ घेतला आहे आणि हे तूप घेतलं आहे. तर आता मी लाडू करायला सुरुवात करते. तर हे जे शेंगदाणे आहेत ते मी पहिले भाजून घेते. माझ्याकडे कूट होतं ते थोडं होतं म्हणून मी हे अजून शेंगदाणे भाजून ह्याचे हे करणार आहे, थोडंसं मिक्सरला भरडसर करून घेणार आहे. तर हे जे मगज आहेत तुम्ही नाही घातले तरी चालते. मला अजून म्हणजे थोडं पौष्टिक लाडू करायचे आहेत म्हणून मी ते म मगज घालते. ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही नाही घातले तरी चालू शकतं. आणि त्याच्यात मी हे चिमूटभर मीठ घालणार आहे. तर कुठच्याही गोडाच्या पदार्थात जर थोडंसं मीठ असेल तर तो जरा चांगला टेस्टी होतो. तर मी शेंगदाणे भाजून घेते. तर हे शेंगदाणे भाजून झाले आहेत, त्यांचा असा आवाज येतो म्हणजे समजायचं की ते चांगले भाजले आहेत. हे मी काढून घेते. तर ह्याच्यावरती मी हे मगज भाजून घेणार आहे.
हे तुमच्याकडे असले तर तुम्ही घालू शकता. ह्यामुळे काय होतं, लाडू अजून आपले पौष्टिक होतील, ह्याची काय आवश्यकता नाही आहे. तर हे सुद्धा भाजून झाले आहेत, हे मी काढून घेते. तर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते, ते पण भाजून घेते. ड्रायफ्रूट्ससुद्धा हवेच असं काही नाही, तुमच्याकडे असले तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातले तरी चालू शकतं. तर हे ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून झाले आहेत, ते मी काढून घेते. तर ह्याच्यामध्ये मी हे तीळ घालते. हे सगळे पदार्थ मंद गॅसवरच भाजायचे, नाहीतर ते पटकन जळू शकतात. हे तीळसुद्धा भाजून झाले आहेत, ते सुद्धा मी काढून घेते. तर ह्यामध्ये मी आता हे सुकं खोबरं भाजून घेणार आहे. तर इकडे माझं हे खोबरं भाजतंय, तोपर्यंत मी हे, हे जे मगज आहेत ते मी भरडसर मिक्सरला लावून घेते. तर हे मी मिक्सरला भरडसर लावून घेतले आहेत. तर ह्यामध्येच मी हे शेंगदाणे पण लावून घेते, त्याची सालं काढायची नाही.
तर हे शेंगदाणेसुद्धा मिक्सरला लावून झाले आहेत, भरडसर लावून घेतले आहे. मग मी आता हे काजू बदाम मिक्सरला लावून घेते. तर हे मी काजू बदामसुद्धा मिक्सरला लावून घेतले आहेत. तर इकडे माझं हे खोबरंसुद्धा खरपूस भाजून झालं आहे. ते सुद्धा मी हाताने चुरून घेणार आहे, नाहीतर मग थोडं मिक्सरला लावून घेणार आहे. तर आता मी ही कढई ठेवली आहे. तर ह्या कढईमध्ये मी हे एक वाटी पाणी घालून घेते आहे. त्याच्यामध्ये हा मी गूळ टाकणार आहे, म्हणजे आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. तर एक खोबरंसुद्धा मिक्सरला लावून घेतलं आहे भरडसर. तर आता आपला हा गुळाचा पाक तयार झाला आहे. तर त्याच्यामध्ये मी हे तूप टाकते, एक दोन तीन चमचे मी तूप टाकणार आहे. म्हणजे आपल्या पाकाला चकाकी पण छान येते आणि आपले लाडूसुद्धा खूप टेस्टी होतात. तर त्यामध्ये मी हे घेतलेलं चिमूटभर मीठ टाकते आहे. कुठच्याही गोडाच्या पदार्थात जर चिमूटभर मीठ टाकलं ना तर मग ते बॅलन्स होतं. जरी आपलं गुळाचं साखरेचं प्रमाण जरी कमी असलं तरी ते मिठा चिमूटभर मिठामुळे बॅलन्स होतं. तर आता मी त्याच्यामध्ये हे सुकं खोबरं टाकते आहे, ते मी भाजून हे करून घेतलं ते. आता त्याच्यामध्ये मी हे शेंगदाण्याचं कूट टाकते आहे, भाजलेले तीळ, हे ड्रायफ्रूटची पूड, ही मगजची पूड, ही जायफळ पूड, हे वेलचीचे थोडे कुटून घेतलेले दाणे आणि हे सुंठ पूड. तर आता मी त्याच्यामध्ये हे भाजलेल्या चण्याचं पीठ टाकते.
आणि व्यवस्थित मिक्स करते. तर हे मिश्रण करून घेतलं आहे, ते मळल्याच्या नंतर हे असं होतं. मग त्याचे मी लाडू बांधून घेते. तर आता ह्या मिश्रणाचे मी लाडू वळून घेते. कसं आहे, हे मिश्रण गरम गरम असतानाच त्याचे लाडू वळायचे. तर अशा प्रकारे हे लाडू मी सगळे वळून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हे लहान मोठे असे माझे सत्तावीस ते अठ्ठावीस लाडू तयार झाले आहेत. मी लहान मोठे केले, म्हणजे एकदम मोठे पण नाही, थोडे लहान केले आहेत, थोडे मोठे केले आहेत.